नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्कार, वैष्णव वास्तू ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. भाद्रपद शुक्ल पक्षात अनुराधा नक्षत्रावर गौरी आवाहन केले जाते. ज्येष्ठा नक्षत्रावर गौरी पूजन केले जाते आणि मूळ नक्षत्रावर गौरी विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच साक्षात पार्वतीचे रूप. विभिन्न भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने गौरी आवाहन केले जाते. काही ठिकाणी गौरी म्हणतात तर काही ठिकाणी महालक्ष्म्या. प्रत्येक भागाची वेगळी अशी परंपरा असते. प्रांतानुसार पद्धत बदलते, परंतु त्यामागचा मूळ उद्देश आणि भक्तिभाव बदलत नाही. काही जणांकडे तेरड्याच्या गौरी असतात, कोणाकडे पितळी मुखवटे असतात, काही जणांकडे खड्याच्या गौरी असतात, काहींकडे चित्रातल्या तर काहींच्या कलशातल्या, उभ्या बसलेल्या, लाकडी मातीच्या, धातूच्या अशा अनेक प्रकाराने महाराष्ट्रात गौरी बसवल्या जातात. देवी भगवतीची ही प्रतीके जरी भिन्न असली तरी त्यामागील भक्तिभाव हा सुवासिनींना समाधान देणारा आहे. हा उत्सव नक्षत्रप्रधान असल्याने याला ज्येष्ठा गौरी असे संबोधले जाते. भाद्रपद मासातील गौरी आवाहन हे यावर्षी दिनांक दहा सप्टेंबर रोजी होत आहे. रात्री आठ वाजून चार मिनिटांपर्यंत गौरी बसवण्यास मुहूर्त आहे. या दिवशी कुलाचाराप्रमाणे गौरीपूजन करावे. परंपरेनुसार घराच्या प्रवेशद्वारातून गौरी वाजत गाजत घरात आणल्या जातात. ज्या सुवासिनी गौरी घेऊन घरात येणार असतील त्यांचे पाय पाणी व दुधाने धुवावे. त्यांना हळद कुंकू लावावे. घराच्या प्रवेशद्वारापासून जिथे गौरी बसवतात तिथपर्यंत, तुळशी वृंदावनापासून गौरी बसवतात त्या ठिकाणापर्यंत आणि देवघरापासून गौरी बसवतात तिथपर्यंत रांगोळीने लक्ष्मीची पावले काढावी. गौराई आली गाई वासरांच्या पावलांनी, लक्ष्मी आली सोन्याच्या पावलांनी असे म्हणून त्या पावलांवरून मुखवट्यांचे किंवा ज्या स्वरूपात गौरी असतील त्यांचे आगमन करावे. नंतर दोन गौरींची किंवा कुलाचाराप्रमाणे गौरींची स्थापना करावी. त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवावा.
दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचे षोडशोपचारे पूजन करावे. पुरणपोळी, सोळा भाज्या, चटणी, कोशिंबिरी असा स्वयंपाक करून त्याचा नैवेद्य दाखवावा व तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन म्हणजेच पाठवणी करावी. माहेरवाशिणीची पाठवणी करताना जशी तिच्याबरोबर शिदोरी दिली जाते त्याचप्रकारे या दिवशी गुळाच्या कानोल्यांचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे तीन दिवस हा आनंदोत्सव साजरा करावा. गौरी आवाहन केल्यानंतर अशौच आले तर पूजन विसर्जन दुसऱ्याकडून करून घ्यावे. मात्र पूजेचे सर्व साहित्य पूजा करणाऱ्या व्यक्तीने आणावे. हा उत्सव नक्षत्रप्रधान असल्याने कोणताही वार अथवा राहुकाळ वर्ज्य नाही. गौरी पुढे नैवेद्याचे ताट दिवसभर ठेवून दुसऱ्या दिवशी तो प्रसाद घेणे योग्य नाही, कारण देवतांना नैवेद्य समर्पण केल्यानंतर त्यावेळेसच त्या देवतेने तो नैवेद्य स्वीकारलेला असतो. त्यामुळे नैवेद्यानंतर लगेच प्रसाद घेणे योग्य. घरातील एखादी व्यक्ती मृत झाल्यावर अशौच संपल्यानंतर एका वर्षाच्या आत गौरीपूजन नेहमीप्रमाणे करता येते. अशौचामुळे भाद्रपदात गौरीपूजन करता आले नाही तर पुढे आश्विन महिन्यात नवरात्रात राहिलेले गौरीपूजन करतात. याला कुठलाही शास्त्राधार नसल्याने तसे करू नये. अशा प्रकारे गौरींचे भक्तिभावाने स्वागत, पूजन व विसर्जन करावे. सणवार, व्रते यांच्या शास्त्रोक्त माहितीसाठी वैष्णव वास्तू ज्योतिष या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.